बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना जानी.
सर, आता या ठिकाणी अ, पायी मोर्चा आपण काढताय.
हो, नऊ ऑगस्ट रोजी जी घटना झालेली आहे कलकत्त्याला आर जी आर मेडिकल कॉलेजला, आर जी कार मेडिकल कॉलेजला, त्या घटनेच्या निषेधार्थ आज देशव्यापी संप पुकारला गेलेला आहे सगळ्या I am एने. सगळे हॉस्पिटल्स वगैरे सगळे बंद आहेत, फक्त इमर्जन्सी सेवा सुरू आहे. त्यानिमित्ताने आज आम्ही Bhusawal I M A I M A hall Sahakarnagar येथून प्रांत कार्यालयापर्यंत आम्ही मूकमोर्चा काढणार आहोत आणि प्रांत साहेबांना आम्ही त्याबद्दल निवेदन देणार आहोत.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.